जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Miraj शहरमध्ये चालू झाली आहे तिरंगा सुपर मार्केट सेल. घरात लागणारे प्रत्येकी वस्तू नऊ रुपयापासून ते नव्याण्णव रुपयेपर्यंत होलसेल दरात. आता उशीर करू नका, लवकरच भेट द्या.
दिवसा घरफोडी करणारा आंतरराज्य चोरटा जेरबंद. स्थानिक अन्वेषण पोलिसांची धाडसी कारवाई, चार लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिवसा घरफोडी चोरीचे गुन्हे घडत असल्याने संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगली व ऋतू खोकर अप्पर पोलीस अधीक्षक सांगली यांनी विश्रामबाग पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे घरफोडीचे गुन्हे करणारे संभाजी माहिती करून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेतील पोलीस सागर लवटे यांनी त्यांच्या बातमीदाराकडून माहिती मिळाली की सॅमसन रुबिन डॅनियल वय पंचवीस वर्ष राहणार बेतुरकर वाडा quality company Daniel house room number पाच कल्याण पश्चिम जिल्हा ठाणे यांनी सदरचा गुन्हा केल्याचे हा आरोप सुरत गु- आरोपी सुरत गुजरात येथे असल्याची माहिती मिळाल्यानंतर सा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व त्यांच्याकडील स्टाफ रवाना होऊन सदर आरोपी सुरत गुजरातील ताब्यात घेऊन पुढील तपास काही विश्रामबाग पोलीस ठाणे येथे करण्यात आला. दिनांक अठ्ठावीस दोन हजार चोवीस रोजी त्यांना हजर करून कायदेशीर अटक करण्यात आली. त्यानंतर सदर आरोपीचे तपासी अधिकारी स्वप्नील पवार यांनी न्यायालयात हजर केल्यानंतर न्यायालयाकडून आरोपीस त्याचे पोलीस कस्टडी रिमांड मंजूर झाल्यानंतर विश्रामबाग पोलीस ठाणेकडील व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील संयुक्त पथकाने सदर आरोपी सॅमसन डाली यास विश्वासात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केल्यानंतर आरोपीने चोरी केल्याचा मुद्देमाल वागणे जिल्हा ठाणे येथे दिलेले असल्याबाबत माहिती मिळाल्याबद्दल वरिष्ठांची परवानगी घेऊन पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार कांबळे विश्रामबाग पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हेगारांची तपासणी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील पवार यांच्यासोबत बिरोबा नरडे, दर्या बंडकर, संदीप नलावडे, मोहम्मद मुलानी व सुनील पाटील यांचे पथकाने वागणी येथे ठाणे येथे जाऊन चार लाख पन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. Tiranga news maharashtra.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.